श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सतत कर्जात अडकताय, दत्तगुरूंच्या कृपेने कर्जमुक्ती मिळवा. आजचा व्हिडिओ आपल्याला खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. जीवनात आर्थिक स्थैर्य हवे असेल तर कर्जमुक्ती अनिवार्य आहे. अनेकदा काही लोकांना कितीही मेहनत केली तरी कर्ज फेडता येत नाही. काही वेळा परिस्थिती अशी असते की एक कर्ज संपते तर दुसरे कर्ज सुरू होते. त्यामुळे मानसिक तणाव वाढतो, आर्थिक अडचणी सतत जाणवतात आणि आयुष्याचा आनंद कमी होतो. जर तुम्हीही अशा परिस्थितीत असाल तर घाबरू नका. श्री दत्तगुरूंच्या कृपेने आणि त्यांच्या शिकवणीच्या आचरणाने कर्जमुक्ती सहज मिळू शकते. फक्त त्यासाठी तुमचा तुमच्या भगवंतावर दृढ विश्वास असायला हवा. व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी स्वामीचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव श्री स्वामी समर्थांची आणि श्री दत्त गुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त हो. स्वामी समर्थांच्या आणि श्री दत्त गुरूंच्या शिकवणीमध्ये लौकिक आणि आध्यात्मिक जीवन दोन्हींसाठी मार्गदर्शन आहे. कर्जात अडकण्यामागे अनेक कारणे असू शकतात. नंबर एक, पूर्वसंचित कर्म. काही वेळा पूर्वजन्मीच्या किंवा या जन्मातील चुकीच्या कर्मामुळे कर्जाचा भार वाढतो. दत्तगुरूंच्या उपासनेने हे कर्म क्षीण करता येते. नंबर दोन, निष्कारण खर्च आणि नियोजनाचा अभाव. अयोग्य आर्थिक सवयींमुळे कर्ज वाढते. दत्तगुरूंच्या तत्वज्ञानानुसार साधेपणाने आणि संयमाने जीवन जगणे आवश्यक आहे. हौस आहेत, छंद आहेत आणि त्या पूर्ण केल्याच पाहिजेत, पण त्यासाठीही नियोजन हवं, पैशाचं नियोजन. नंबर तीन, पितृदोष आणि अनिष्ट ग्रहांचा प्रभाव. काही वेळा घरात पितृदोष असल्यास किंवा आपल्यावर अनिष्ट ग्रहांचा प्रभाव असल्यास कर्ज वाढत जाते. दत्तगुरूंच्या कृपेने हा दोष दूर होऊ शकतो. नंबर चार, नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर धनलाभ होण्याऐवजी हानीच होते. धनप्राप्ती झाली तरी त्या धनाचा उपयोग आजारपण, अतिरिक्त खर्च यासाठी होत असतो. दत्तगुरूंच्या साधनेने घरात सकारात्मकता येते. नंबर पाच, आत्मविश्वासाचा अभाव. आर्थिक निर्णय घेताना जर भीती आणि असमंजस भाव असेल तर चुकण्याची शक्यता जास्त असते. दत्तगुरूंची उपासना आत्मविश्वास वाढवते. कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दत्तगुरूंच्या कृपेचा मार्ग अवलंबला तर आपण कर्जमुक्त होऊ शकतो. त्यासाठी काय करावे लागते ते पाहूयात. नंबर एक, श्री दत्तगुरूंची प्रार्थना आणि जप.
कर्जमुक्ती मिळवण्यासाठी दररोज दत्तगुरूंचे नामस्मरण करणे अत्यंत प्रभावी आहे. श्री गुरुदेव दत्त या नामाचा नित्य जप केल्यास कर्जाचा भार हलका होतो. याशिवाय दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा जप केल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा होते. नंबर दोन, गुरुचरित्रातील अकराव्या अध्यायाचे वाचन. श्री गुरुचरित्रातील अकराव्या अध्यायाचे वाचन केल्याने दत्तगुरूंची कृपा होऊन कर्जमुक्ती होते आणि आर्थिक परिस्थिती सुधारते. नंबर तीन, दत्तगुरूंच्या मंदिराला भेट द्या. दर गुरुवारी शक्य असल्यास दत्तगुरूंच्या मंदिरात जावे. तिथे श्री दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर उभे राहून प्रार्थना करावी. हे गुरुराया, मी तुमचा भक्त आहे. मला जमेल तशी मी माझ्या परीने तुमची वेडी वाकडी भक्ती करतो किंवा करते. माझ्या आर्थिक अडचणी दूर करा. मला योग्य निर्णय घेण्याची क्षमता द्या आणि कर्जमुक्त होण्यासाठी माझ्यावर कृपा करा. तुमच्यावर माझा संपूर्ण विश्वास आहे. मला तुमचाच आधार आहे. तुमच्याशिवाय कोणीही मला यातून तारू शकत नाही. दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर चिंतामणी गणपतीला गूळ आणि दुर्वा अर्पण करणे हे शुभ मानले जाते. नंबर तीन, गुरुवारचा उपवास आणि दत्तगुरूंची सेवा. जर कर्जाचा भार खूप वाढला असेल तर कमीत कमी एकवीस गुरुवार उपवास करावा. उपवासाच्या दिवशी केवळ फळाहार घ्यावा आणि संध्याकाळी दत्तगुरूंची पूजा अर्चा करावी. श्री गुरुचरित्रातील अकरावा अध्याय वाचावा व श्रीपाद अष्टक किंवा श्री नारद विरचित दत्तस्तोत्र म्हणून उपवास सोडावा. यामुळे तुमच्यावर असलेले कर्ज कमी होऊ लागते. नंबर चार, दत्तगुरूंच्या श्री गुरुचरित्राचे पारायण. श्री दत्तगुरूंच्या गुरुचरित्र वाचनाने आर्थिक संकटांवर मात करता येते. विशेषतः श्री गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन फार प्रभावी असते. सात दिवसात पूर्ण ग्रंथ वाचल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा मिळते. नंबर पाच, आर्थिक शिस्त आणि संयम. जीवनात संयमी राहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही अनावश्यक खर्च करत असाल तर त्यावर नियंत्रण ठेवावे. पैसा योग्य ठिकाणी गुंतवावा आणि उधळपट्टी टाळा. नंबर सहा, रोज श्री दत्तात्रेय स्तोत्र पठण करा. श्री दत्तात्रेय स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आहे. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हे स्तोत्र पठण केल्याने कर्जमुक्तीचा मार्ग खुला होतो. आपल्याला उत्पन्न स्तोत्राचे नवीन मार्ग दिसू लागतात किंवा ते आपल्यापर्यंत कुठूनही आपल्याला प्राप्त होतात. नंबर सात, दत्तगुरूंना नारळ अर्पण करा. गुरुवारी किंवा अमावस्येला दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर नारळ अर्पण करून प्रार्थना करा आणि हा नारळ पाण्यात विसर्जित केल्याने कर्ज निर्मूलनाचा मार्ग सुकर होतो.
दत्तगुरूंच्या कृपेचे अनुभव. खूप भक्तांना दत्तगुरूंच्या कृपेने कर्जमुक्ती मिळाल्याची अनुभूती आलेली आहे. अनेकांनी श्री गुरुचरित्राचे पारायण केल्यावर आणि दत्तगुरूंची निष्ठेने उपासना केल्यावर अचानक आर्थिक मदत मिळाल्याचे अनुभवले आहे. काहींना नवीन संधी मिळाल्या, काहींची जुनी देणी चुकती झाली, तर काहींचे अचानक कर्ज फिटले. कर्जमुक्तीचा संकल्प आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवे असेल तर दत्तगुरूंच्या मार्गाने जाण्याचा संकल्प करा. केवळ दत्तगुरूंची पूजा करून उपयोग नाही, तर त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगणे गरजेचे आहे. त्यांचे तत्वज्ञान साधेपणा, संयम, श्रम आणि भक्ती यावर आधारित आहे. जर तुम्ही निष्ठेने उपासना केली आणि योग्य आर्थिक शिस्त ठेवली तर दत्तगुरूंच्या कृपेने कर्जमुक्ती नक्की मिळेल. त्यामुळे आजपासूनच श्री दत्तगुरूंच्या कृपेचा आधार घ्या आणि तुमच्या आर्थिक समस्यांवर विजय मिळवा. दत्तगुरूंचे दररोज अकरा वेळा श्रीपादष्टक म्हटले तर तुम्हाला कर्जमुक्तीसाठीचे मार्ग मिळायला सुरुवात होईल. तर दरवेळेस देवपूजा झाल्यानंतर हे श्रीपाद अष्टक नियमित म्हणून याचा अनुभव घ्या. ते अष्टक पुढील प्रमाणे आहे. ओम श्री गणेशाय नमः. ओम द्रां दत्तात्रेयाय नमः. वेदांत वेद्यो वर्योगी रूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यं इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगेशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विविधेकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनेकनाथ नाथादिनाथ नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिर्वरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्णवतीरे वसति प्रसिद्धं श्रीपाद श्रीवल्लभयोगी मूर्तिं सर्वे जनाश्चिन्तितकल्पवृक्ष श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्राब्धिराजं यतिराजपूज्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगं महानिर्मितेजं महत्प्रकाशं महाशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत कोटिजन्म कृतं पापं स्मरणेन विनश्यति. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय श्री गुरुदेव दत्त.